प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 जुलैच्या भागामध्ये आता मुक्ता ती चिठ्ठी वाचते. ती चिठ्ठी वाचल्यावर ती म्हणते, अशी कशी अशी कशी मिहिका मला चिठ्ठी लिहून जाऊ शकते? नाही नाही, मला मिहिकाचा शोध घ्यायला पाहिजे. सागर, तुम्ही काहीही करा, मिहिकाला शोधून आणा. आणि तितक्यात तिथे मिहीर येतो आणि मुक्ताला सांगतो की मिहिकाचा फोन लागत नाहीये आणि इतके तिचे व्हॉइस मेसेज, मी तिला किती कॉल करतोय पण ती या सगळ्यामध्ये मला काही रिस्पॉन्सच करत नाहीये. खरंच मला खूप भीती वाटते. मुक्ताताई, तुम्हाला काही बोलली का ती? असं म्हणत मिहीर आता मुक्ताला सगळं विचारत असताना तोपर्यंत तो व्हॉइस नोट चालू करतो. त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की मी सुखरूप आहे, मुक्ता ताईला सांग की मी सुखरूप आहे, मी माझ्या मैत्रिणीकडे आलेली आहे, पण आत्ता सध्या मी लग्नासाठी तयार नाहीये मिहीर, मी कोणत्याही प्रकारे या वेळेला लग्न करू शकत नाही, पण तुम्ही घाबरू नका, मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट करून घेणार नाहीये, मी सुखरूप आहे आणि वेळ आली की मी तुमच्यासमोर नक्कीच येईन, असं म्हणत मिहिकाने व्हॉइस नोट पाठवलेले असतात आणि मुक्ताला चिठ्ठी लिहून ती निघून गेलेली असते. मग मात्र आता सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही काळजी करू नका, मिहिका सुखरूप आहे, ती बोलली ना की ती तिच्या जीवाचं काहीच बरं वाईट करून घेणार नाहीये आणि ती सुखरूप असणार आहे, कोणत्या तरी मैत्रिणीकडे असणार आहे. अशा किती मैत्रिणी आहेत ती, आपण या सगळ्यामध्ये त्यांचा शोध घेऊया आणि मिहिकाला घरी आणूया. पण मुक्ताला हे प्रकरण काहीतरी वेगळं वाटत असतं. मुक्ता विचार करते, नाही नाही, मिहिका अशा पद्धतीने का गेली असेल, कारण मला न सांगता तिचं जाणं मला काही पटत नाहीये. त्यावरती मुक्ता म्हणते, मग हेच जर का तिने मला सांगायला हवं होतं ना की ती चालले म्हणून, अशी चिठ्ठी लिहून कोण जातं? तितक्यात मिहीर म्हणतो, नाही, मी आता तिला कॉलच करतो, आता मला व्हॉइस नोट ज्या नंबरवरून आले त्या नंबरला मी कॉल करतो तर तो नंबर पुन्हा स्विच ऑफ येत असतो. मग मिहीरला पण चिंता वाटते, सागरला पण चिंता वाटते आणि सागर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब मिहिकाच्या सगळ्या मैत्रिणीकडे जातो आणि तिला शोधून आणतो, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत सागर आता मिहिकाच्या एक एक मैत्रिणी ज्या कोणी आहेत त्या मुक्ताकडून किंवा मिहीरकडून नंबर घेऊन त्यांना कॉल करून मिहिका तुमच्याकडे आले का असं विचारण्याचा प्रयत्न करत असताना इकडे सावनी मात्र बेशुद्ध पडलेलीच असते आणि त्याच वेळेला तिला आता शुद्धच नसते की काय चाललंय, ती एकदम हतबल झालेली असताना तिला आता फोन येतो हर्षचा. हर्ष फोन आल्यावर ती सावनी म्हणते, ऐक ना हर्ष बेबी, मला माहितीये या सगळ्यामध्ये तू खूप दुखावलेला आहेस, तुझा राग पण आहे, पण हा राग मी सगळा दूर करते, मला ना तू एकदा संधी दे. असं म्हटल्यावर ती हर्ष म्हणतो, एक माझं काम करशील का सावनी? सावनी म्हणते, हो हो, मी तुझं काहीही काम करायला तयार आहे. यावरती हर्ष म्हणतो, तू एक काम कर ना, आपल्या दाराबाहेर एक मापटं ठेव, म्हणजे ना नवीन नवरी कशी उंबरठा ओलांडते तसं मला ना माझ्या बायकोसोबत गृहप्रवेश करायचा आहे. सावनीला वाटतं बायको म्हणजे मीच. ती म्हणते हो हो हर्ष, ताबडतोब मी करते. आणि फायनली हर्षला अक्कल आली म्हणून आता ती खुश होते आणि आता हर्ष माझ्यासोबत लग्न करणार आणि आम्ही दोघंजण सोबतच गृहप्रवेश करणार म्हणून ती खूप खूप खुश असते. आणि मग सगळी तयारी करते आणि छानपैकी मापटा आता उंबरट्यावरती ठेवते आणि हर्षची वाट बघत बसते. तोपर्यंत हर्ष येतो. हर्ष आल्यावरती सावनी म्हणते हे काय हर्ष, अरे साध्या गोष्टी तुला माहीत नाही आहेत का? म्हणजे असं लग्न झाल्यानंतर हार घालतात, तू आधीच हार घालून कसा काय आलास? अरे लग्न झालं की एकमेकांच्या गळ्यात हार घालतात. यावरती हर्ष म्हणतो अगं तू पण इतकी मूर्ख आहेस असं मला वाटलं नव्हतं. मी तुला म्हटलं होतं की माझ्या बायकोसोबत मला गृहप्रवेश करायचा आहे, म्हणजे मी लग्न ऑलरेडी करून आलोय. यावर सावनी म्हणते तू असं करू शकत नाहीस, तुझं लग्न फक्त माझ्यासोबत होणार होतं. कोण आहे ही? हिला आत्ताच्या आत्ता मी धक्के मारून बाहेर काढते. यावरती हर्ष म्हणतो खबरदार, ती माझी बायको आहे, माझ्या बायकोला हात लावण्याची हिंमत केलीस ना तर सावनी याद राख, असं म्हणत तो सावनीलाच धमकी देतो. सावनी आता त्या बायकोला एका साईडला करण्याचा प्रयत्न करत असते. हर्ष मध्ये येऊन उभा राहतो. त्यावरती मग मात्र सावनी चिडते, तू असं माझ्याशी वागू शकत नाहीयेस, हे बघ तू फक्त माझा आहेस. यावरती हर्ष म्हणतो तुला ऑलरेडी सांगितलंय, तुझा माझा काडी मात्र संबंध नाहीये, आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो. सावनी म्हणते मी कशी चालती हो, या प्रॉपर्टीवरती माझा अर्धा हक्क आहे, तू विसरलास का? मी प्रॉपर्टीचे पेपर साईन करून घेतले, त्या पेपरवरती तू सही केलेस, प्रॉपर्टीमध्ये 50% वाटा माझा आहे, मी कशी या प्रॉपर्टीतून जाऊ? आणि त्याचबरोबर आदित्य नॉमिनी आहे. याच्यावरती आता मात्र हर्ष म्हणतो पेपर कसले पेपर? जे पेपर तू सामानासोबत माझ्याकडे पाठवून the less ते पेपर? असं म्हणत आता हर्षने सावनीला चांगलंच सुनावलेलं असतं आणि तो सावनीला म्हणतो या घरावरती या प्रॉपर्टीवरती तुझा काडी मात्र हक्क नाही, हो चालती हो इथून. यावरती सावनी म्हणते काय तू हा असा डाव साधलास? आता मात्र हर्ष सावनीला सांगतो आत्ताच्या आत्ता बॅगा भरायच्या आणि निघायचं. तोपर्यंत हर्षचा स्टाफ येतो आणि स्टाफला हर्ष सांगतो लवकर या दोघांच्या आदित्यच्या आणि सावनीची बॅग भरा आणि बाहेर आणून द्या. असं म्हटल्यावरती सावनी चिडते, खबरदार खबरदार जर माझ्या वस्तूंना कुणी हात लावला तर हर्ष मी तुला सोडणार नाही. हर्ष म्हणतो मला सोडूनच तुला आता जायला लागणार आहे. असं म्हणत हर्ष आता सावनीला ढकलतो आणि फरशीवरती पाडतो, चल चालती हो. सावनी फरशीवरती पडते आणि तोपर्यंत हर्ष म्हणतो या आपण ये, आपण छानपैकी गृहप्रवेश करूया. आणि आपल्या बायकोचा हात हातामध्ये घेऊन आता इकडे हर्ष गृहप्रवेश करतो. सावनी हे सगळं पाहत बसते. आतापर्यंत मुक्ता जे सांगत होती ते सगळं सत्य आहे. आपण मुक्ताचं कधीच काही ऐकलं नाही, तिला नेहमी धुडकावलं. या सगळ्याचा सावनीला पश्चाताप होत असतो आणि फायनली हर्ष आणि हर्षची बायको यांचा गृहप्रवेश होतो आणि हर्षच्या मनातली इच्छा पूर्ण झालेली असते.
हर्ष वळताना सावनीकडे पाहतो आणि इथेच पडून राहा, तुझ्या बॅग आणि आदित्य बाहेर फेकून देतो अशा पद्धतीने आता मात्र तो सावनीला लुक देतो. सावनीला आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या चुकांची जाणीव होते. मुक्ता सागरवरती विश्वास न ठेवून किती मोठी चूक केले याची सुद्धा जाणीव होते. आणि सावनी आणि आदित्य यांची पाठवणी आता मात्र घराबाहेर झालेली असते. मग सावनी आदित्यला घेऊन एका लॉजवरती, एका हॉटेलवरती जाऊन राहते, पण त्यासाठी पण तिच्याकडे एकही पैसा नसतो तोपर्यंत, कारण सावनीचे सगळे सगळे कार्ड आणि सगळे तिचे गुगल पे वगैरे ब्लॉक केलेले असतात. आणि तोपर्यंत इकडे आता मुक्ता सतत सगळ्या मैत्रिणींना कॉल करत असते. मैत्रिणींना कॉल करून ती आता विचारत असते की आले का तिकडे मिहिका, किंवा दुसऱ्या मैत्रिणींचे नंबर घेत असते. रँडमली त्या मैत्रिणींना कॉल करत असते. खूप चिंतेत असते आणि मुक्ताची काळजी मात्र वाटते ती म्हणजे इकडे आता इंद्राला. इंद्रा विचार करते, पोरीने सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, खरंच काय अवस्था झाली तिची. देवी आई, देवी एकविरे, तुला दया येत नाहीये का, असं म्हणत ती देवी आईची प्रार्थना करते आणि ती सागरला म्हणते, सागऱ्या, सुनबाईने सकाळपासून काहीही खाल्लेलं नाहीये. असं म्हटल्यावर ती सागर येतो आणि काय चाललंय तुमचं, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या बरं, तिच्या सगळ्या मैत्रिणींना आपण कॉल करूया ना. पण मुक्ता काही खायला काही बोलायला तयारच नसते. तोपर्यंत दारावरची बेल वाजते आणि मुक्ताला वाटतं मिहिका आली. धावत पळत मुक्ता आता दारापाशी येते. दारापाशी मुक्ता आल्यावरती एक कुरिअर बॉय स्वीट घेऊन आलेला असतो. हर्षवर्धन अधिकारी यांनी स्वीट पाठवलंय असं तो सांगतो. तोपर्यंत आता मात्र सागर ते स्वीट घेतो, मुक्ता आत जाते आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्या म्हणजे तिच्या मैत्रिणींना कॉल करण्यासाठी बिझी होते. आणि ऐक ना अपूर्वा, तुझ्याकडे आले का मिहिका? यावरती ती सांगते, नाही नाही, मिहिका वगैरे आमच्याकडे कुणी आलेली नाहीये, पण ती कुठे कुठे जाऊ शकते त्या मैत्रिणींचे दुसरे नंबर घेऊन पुन्हा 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 त्यांना कॉल करण्याचा ती प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता मात्र सागर बॉक्स घेऊन आत येतो आणि इंद्रा म्हणते, काय रे, कसलं हे स्वीट आहे? याच्यावरती सागर म्हणतो, हर्षवर्धनने काहीतरी स्वीट पाठवले. यावरती इंद्रा म्हणते, त्याने म्हणजे त्याने सावनीसोबत लग्न केलेलं दिसतंय. यावरती सागर म्हणतो, जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय. इंद्रा म्हणते, जाऊ दे ना, बरं झालं ती पीडा एकदाची टळली. हर्ष तिच्यासोबत लग्न केल्यावरती पुन्हा आपल्यासोबत लुडबुड करणार नाही. पण इकडे कुणालाच माहीत नसतं की हर्षने हे सावनीसोबत लग्न केलेलंच नसतं. हर्षने लग्न एका अशा बाईसोबत केलंय की ज्यामुळे आता मात्र कोळी कुटुंब पुरतं हादरून जाणार असतं. आता मात्र तो मिठाईचा बॉक्स तिकडेच ठेवला जातो, कोणी त्याच्याकडे डुंकून सुद्धा पाहत नाही, कारण बाकी सगळे जण आता मात्र इकडे मिहिकाला शोधण्यामध्ये बिझी असतात.
मग तो बॉक्स तिकडेच ठेवला जातो. सागर म्हणतो मी बघतो मग काही मैत्रिणींना कॉल करून कुठे ती आहे का, असं म्हणत आता मात्र तो सांगतो आपण एक काम करूया बरं, तुम्ही सगळी लिस्ट द्या मला, एक एक मैत्रिणीकडे मी जाऊन येऊ का, असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते ठीक आहे तुम्ही या जाऊन, मी कॉल करते. मग सागर बाहेर पडतो. इकडे इंद्रा सांगत असते हे बघ तू खाऊन घे, कारण ना मिहिकाला शोधायला, फोन कॉल करायला, बोलायला या सगळ्यामध्ये तुला एनर्जी पाहिजे की नाही, असं म्हणत पोळी भाजी आता मुक्ताच्या समोर आणून इंद्रा तिला खायला सांगते. तोपर्यंत सावनी आता हर्षने हक्कलपट्टी केल्यामुळे हॉटेलच्या एका रूमवरती आदित्यला घेऊन सामान घेऊन येते. आदित्यला काहीच कळत नसतं की काय चाललंय आपल्यासोबत. म्हणजे आता एका स्वीट फॅमिलीचे स्वप्न बघणारा आदित्य अचानकपणे आता इकडे आलेला असतो, तो म्हणजे एका हॉटेलच्या रूमवरती. लग्न मोडलंय, हर्ष अंकलनी घराबाहेर काढलंय, हे घडतंय काय? त्याला काहीच केल्या काही कळत नसतं आणि तो म्हणतो काय झालंय मम्मा, म्हणजे आपण हर्ष अंकलच्या घरून आता गेलो होतो तिकडे गोखल्यांच्या घरी, तिकडून लग्न करून इकडे येणार होतीस, तरी सुद्धा लग्न पण नाही झालं, आपण आलो आणि आता इथे का आलोय? यावरती सावनी म्हणते बाळा तू काळजी करू नकोस, सध्या थोडे दिवस आपण इकडेच राहायचंय, मी तुला सगळं सगळं नंतर समजावून सांगेन, आत्ता सध्या मला तुला समजावून सांगायला माझ्याकडे काहीच नाहीये, तू शांत बस, तुला काय खायचं आहे का, फ्राईज वगैरे ऑर्डर करू का मी तुला, असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो मम्मा पण तू सुद्धा काहीच खाल्लेलं नाहीयेस ना. यावरती सावनी म्हणते बाळा तू माझी काळजी करू नकोस, असं म्हणत सावनी आता आदित्यसाठी काहीतरी फ्राईज वगैरे ऑर्डर करत असते. पण आता सावनीचे कार्ड वगैरे सगळे ब्लॉक झालेले, थोड्या वेळासाठी काय होईना पण सावनी विसरून गेलेली असते. फोन ठेवल्यावरती सावनी म्हणते हर्ष तू माझ्यासोबत चांगलं नाही केलंस आणि त्यापेक्षा जास्त चांगलं नाही केलं ते म्हणजे मिहिका, तू मिहिका आणि हर्ष तुम्हाला मी सोडणार नाही. म्हणजे आता हर्षने लग्न करून आलेला असतो मिहिकासोबत, पण या सगळ्याचा खुलासा किंवा मिहिकाने लग्न का केलंय किंवा हे सगळं कसं घडलंय या सगळ्याचा खुलासा थोड्याच वेळात होणार असतो. इकडे सावनी सांगत असते मिहिका तुला अशी अद्दल घडवेन ना की जन्माची अद्दल घडेल, असा विचार करत आता मात्र ती वाईट वाईट आता मनामध्ये सगळं ठरवत असते. तोपर्यंत मुक्ता आता किचनमध्ये असते आणि त्यावेळेला तिकडे कोमल येते. वहिनी हे सगळं राहू दे, मी उरकते, तुझा आराम कर, सकाळपासून नुसती दमून गेलेली आहेस. यावरती मुक्ता म्हणते नाही ग मी उरकते हे इथलं सगळं. पण तिला कोमल सांगते नाही नाही तू जा बरं मी सगळं उरकते, असं म्हणत ती आता मुक्ताला तिकडून जायला सांगते आणि स्वतः सगळा पसारा उरकायला लागते. तोपर्यंत बेल वाजते, सागर येतो. आता मुक्ताला वाटतं की बहुतेक सागर मिहिकाला घेऊन आलेला आहे. ती धावत पळत बाहेर येते, काय झालं, कुठे आहे मिहू, मिहूला घेऊन नाही का आलात? यावरती सागर म्हणतो एक मिनिट तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला सगळं सांगतो. मी तिच्या प्रत्येक मैत्रिणीकडे गेलो होतो पण मला कोणत्याही मैत्रिणीकडे ती काही भेटलीच नाही हो. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते असं कसं शक्य आहे, मग ती गेली कुठे? सागर मला खूप चिंता वाटते आणि मुक्ता रडवेली होते, तिला काय करावं कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता लकीने न्यूज लावलेली असते.
लकी न्यूज पाहत असतो. त्या न्यूजमध्ये अचानकपणे हर्षवर्धन अधिकारी यांनी लग्न केलेलं आहे. हर्षवर्धन अधिकारी यांनी आपल्या आवडीच्या मुलीसोबत लग्न केलंय आणि थोड्याच वेळात ते आपल्याला बाईट देत त्यांनी कुणासोबत लग्न केलंय, कसं लग्न केलंय, का लग्न केलंय हे सगळं सांगणार आहेत. असं म्हटल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. आत्तापर्यंत सगळ्यांना वाटत असतं की हे लग्न हर्षने केलेलं आहे ते म्हणजे सावनीसोबत आणि त्याचीच मिठाई पाठवले. पण या इंटरव्ह्यूमुळे किंवा या ब्रेकिंग न्यूजमुळे सगळ्यांना धक्का बसणार असतो. मग त्यावेळेला तो रिपोर्टर म्हणतो, आता आपल्या समोर येणार आहे ते म्हणजे हर्षवर्धन अधिकारी. हर्ष येतो आणि हर्षची मुलाखत चालू होते. बोला हर्षवर्धन अधिकारी, म्हणजे तुमच्या लग्नाबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का? हर्ष म्हणतो, इतका सगळा गोंधळ झाला पण फायनली ज्याचा शेवट गोड ते सगळं गोड ना, त्यामुळे ह्या सगळ्याचा शेवट खूप गोड झालेला आहे. फायनली मी माझ्या आवडत्या मुलीसोबत लग्न केलेलं आहे. असं म्हटल्यावर ते सगळेजण विचार करायला लागतात, आत्ता नक्की हर्षचं काय चाललंय? आणि सगळेजण आता इंटरव्ह्यू अगदी टवकारून पाहत असतात. तर हर्ष म्हणतो, माझ्या बायकोचं नाव आहे मिहिका हर्षवर्धन अधिकारी. आता मिहिकाचं नाव घेतल्यावर ते सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. ब्रेकिंग न्यूजमध्ये मिहिका हर्षवर्धन अधिकारी हे नाव ऐकल्यावरती सागर आणि मुक्ता या दोघांच्या पायाखालची जमीनच हादरते. हे कुणाचं नाव आहे आणि हे कसं काय नाव झालं असं म्हणत असताना मिहिका सगळ्यांच्या समोर येते. आता मालिकेमधले मिहिकाचं कॅरेक्टर बदललेलं आहे. मिहिकाचं पात्र करणारी आता मात्र ॲक्ट्रेस बदललेली आहे. आता मिहिका समोर येते आणि सगळ्यांच्या समोर हसून इंटरव्ह्यू देते. एकतर मिहिकाला हे लग्न आनंदाने मान्य आहे किंवा मिहिकाला कोणत्या तरी दबावाखाली हे लग्न करून तिला हसण्याची ॲक्टिंग करायला लागते. याच्यापैकी एक काहीतरी गोष्ट खरी असते. मग हर्षवर्धन आणि मिहिका पत्रकारांना बाईट्स देतात. हसून हसून मिहिका सगळ्यांना आपल्या लग्नाचं सेलिब्रेशन करत असते आणि सगळेच जण हा इंटरव्ह्यू बघतात आणि एकदम शॉक होतात. मुक्ताला तर याच्यावरती काय रिॲक्ट करावं, कसं रिॲक्ट करावं काही काही कळत नसतं आणि मुक्ता हादरते, मटकन खाली बसते. सागर तिला सावरतो आणि हा इंटरव्ह्यू पाहून आता सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालेलं असतं. आत्तापर्यंत सावनीसोबत लग्न झालंय, सावनीसोबत लग्न झालंय असा विचार करणारी इंदिरा पण हादरते. मुक्ताला तर काय रिॲक्ट होऊ, कसं रिॲक्ट होऊ काहीच कळत नसतं. तोपर्यंत मग आता जाब विचारण्यासाठी हर्षला आता सागर आणि मुक्ता हे हर्षच्या घरी धावत पळत येतात. हर्ष, हर्ष बाहेर ये. हर्षवर्धन अधिकारी, काय चाललंय तुझं आणि हे काय करून ठेवलंय सगळं, आणि तुला ना आता मी पोलीस केसच करतो. यावरती हर्ष म्हणतो, माझ्यावरती आणि पोलीस केस ती का म्हणून, मी असं केलंय तरी काय? यावरती सागर म्हणतो, ॲब्युजिंग आणि किडनॅपिंग या प्रकरणामध्ये आता तुला आम्ही ना जेलमध्येच टाकणार आहोत. यावरती हर्ष म्हणतो, काय ॲब्युजिंग आणि किडनॅपिंग, मी कुठे काय केलंय? काहीही माझ्यावरती भलते सलते आरोप करू नका, मी कुणाचं किडनॅपिंग केलंय? यावरती मुक्ता सांगते, मिहिकाचं. मिहिकाला तू किडनॅप केलंस आणि जबरदस्ती तिच्यासोबत लग्न लावलंस. मिहू, मिहू कुठे आहेस तू, असं म्हणत मुक्ता मिहिकाला आवाज देते. तोपर्यंत हिरवी साडी नेसून छानपैकी तयार होऊन मंगळसूत्र दाग दागिने आणि आता सुंदर तयार होऊन मिहिका खाली येते. मुक्ताला तर विश्वास बसत नसतो, मिहू काय आहे हे सगळं? यावरती हर्ष म्हणतो, तुमचा काय प्रॉब्लेम आहे, मी असं काय केलंय? यावरती मिहिकाच्या हातामधलं मंगळसूत्र दाखवत आता मुक्ता सांगते, हे केलंयस तू, मिहिकाशी जबरदस्ती लग्न केलंयस. असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, काय मी आणि जबरदस्ती लग्न? हे मला विचारण्यापेक्षा तुझ्या बहिणीला विचार ना. यावरती मिहिका म्हणते, ताई गप्प बस, हे लग्न जबरदस्ती नाही झालेलं आहे, हे माझ्या मर्जीने लग्न झालेलं आहे आणि माझ्या झालेल्या नवऱ्यासोबत तू हे बोलू शकत नाहीस. हे बघ, माझ्या नवऱ्यावरती माझा पूर्ण हे आहे. यावरती मुक्ता म्हणते, मिहू तू काय डोक्यावर पडलेस का? मिहिका म्हणते, नाही, माझ्यावरती कोणतीही जबरदस्ती झालेली नाही आहे, मी हे लग्न माझ्या मर्जीने केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्तालाच धक्का बसतो. त्यावरती मिहिका म्हणते, हो. मुक्ता म्हणते, काय करतेस तू मिहू या अशा माणसासोबत? यावरती मिहिका म्हणते, तो कसा माणूस आहे, काय माणूस आहे हे तू मला सांगायची गरज नाहीये आणि एक लक्षात ठेव, हे बघ, तू सुद्धा सागर जीजूंसोबत लग्न म्हणजे मावशीला न आवडताच केलं होतंस ना, कुणालाही घरात हे लग्न मान्य नव्हतं. अगं कोणाला सोड, तुला पण हे लग्न मान्य नव्हतंच ना, तरी सुद्धा तू सागर जीजूंसोबत लग्न केलंसच ना. सगळ्यांच्या मनाविरुद्ध तू सागर जीजूंसोबत लग्न केलंस. तुझी तुझी काही कारणं होती, तशी माझी माझी काही कारणं आहेत, पण सिच्युएशन तशीच राहिले का? सागर जीजू आणि तुझं नातं तसंच आहे का? तुझं आणि सागर जीजूंचं नातं पुढे गेलं ना, तुम्ही दोघं जण एकत्र आलात ना, मग इतकं सगळं असताना तू आत्ता माझ्या आणि हर्ष जिजूंच्या नात्यावरती असं म्हणत ती पटकन हर्ष जिजू बोलून जाते. अजूनही तिने हर्षला नवरा म्हणून मान्यता दिलेलीच नसते हे पटकन लक्षात येतं. म्हणजे ही कोणत्या तरी दबावाखाली हे लग्न केलंय हे हुशार मुक्ता अचूक ओळखते. मग ताबडतोब मिहिका शब्द फिरवते आणि म्हणते, म्हणजे माझं आणि हर्षचं नातं मान्य करायला तुम्हाला काय, आत्ता जरी तुम्हाला तो मान्य नसला तरी सुद्धा माझं आणि हर्षचं नातं हे खूप पुढे जाणार आहे आणि तुमच्याप्रमाणेच आमचं नातं सुद्धा चांगलं होणार. यावरती मुक्ता म्हणते, मिहिका सिरियसली, म्हणजे तू सागर सोबत या हर्षचा, तू सागरसोबत हर्षचं कंपॅरिझन करू शकतेस? सागर आणि हर्ष यांचं लांब लांब पर्यंत कुठेच कंपॅरिझन नाहीये. यावरती मिहिका म्हणते, खबरदार ताई, जसं तुझ्या नवऱ्याला बोललेलं तुला आवडत नाही तसंच माझ्या नवऱ्याला बोललेलं मला आवडणार नाही. माझ्या नवऱ्याबद्दल एकही शब्द तू बोलायचा नाहीयेस, खबरदार. आणि एक लक्षात घे, ते श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे भरभरून पैसा आहे, अजून दुसरं काय हवे मला? मला इतकंच हवं होतं आणि त्याच कारणासाठी मी लग्न केलं होतं. असं म्हणत मिहिका काहीतरी बडबडत असते. मुक्ताला कळत नाही की हिला कसं समजवू, काय समजवू. मुक्ता म्हणते, मिहिका काय बोलतेस तू? असं म्हणत ती आता मिहिकाच्या हात उगारायला निघते. मिहिका तिचा हात धरते. तोपर्यंत सावनी येते आणि तिला गिफ्ट देते. हे घे गिफ्ट. यावरती या गिफ्टमध्ये काय आहे विचारणार नाहीस का? असं म्हणत सावनी सांगते, याच्यामध्ये मी वापरलेले कपडे आणि माझ्या नाईटी आहेत ज्या मी रात्री घालायची हर्ष सोबत. हे तुम्हाला, तुला आणि तुझ्या बहिणीला सवय आहे मी वापरलेल्या आणि टाकलेल्या वस्तू वापरायची, मग त्याचमुळे मी माझे हे वापरलेले आणि टाकलेले कपडे तुम्हाला देत आहे. ज्याप्रमाणे मी वापरलेल्या वस्तू वापरता, या पण वस्तू वापरा, असं म्हणत आता मुद्दाम ती मिहिकाला कमीपणा देत असते. मिहिकाने हे लग्न का केलं असेल? कोणता तिचा हेतू असेल? हर्षवर्धनला पर्दाफाश करण्यासाठी लग्नाचं नाटक केलंय का? हे पाहणं रंजक ठरणार.